उत्तराखंडमध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे अचानक नद्यांना पूर आला असून उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावाला या पुराचा मोठा फटका बसला आहे. संपूर्ण गावच पुराच्या लाटांमध्ये वाहून गेल्याचं चित्र पाहायला मिळालं. या भयावह घटनेत अनेकांचे प्राण गेले असून देशभरातून आलेले पर्यटक अडकले असल्याची माहिती आहे. सोलापुरातील धनराज बगले, समर्थ दासरी, vitthal pujari आणि मल्हारी धोत्रे हे 4 तरुण पर्यटक या परिसरात अडकले आहेत, अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. या घटनेची माहिती मिळताच सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीनं उत्तराखंडमधील प्रशासनाशी संपर्क साधला. एकाच फोन कॉलवर त्यांनी उत्तरकाशी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांशी थेट संवाद साधत परिस्थितीची माहिती घेतली आणि अडकलेल्या पर्यटकांना तातडीनं मदत मिळावी यासाठी सूचना दिल्या. प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील अडकलेल्या पर्यटकांच्या कुटुंबियांशी देखील संपर्क साधून त्यांना दिलासा दिला आहे. सुदैवाने अडकलेल्या कोणत्याही पर्यटकास दुखापत झालेली नाही. मात्र ढगफुटीच्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा बंद असल्यानं थेट संपर्क होणे कठीण आहे. तरीही स्थानिक प्रशासनाशी सतत संपर्कात राहून अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती प्रणिती यांनी दिली. या घटनेनंतर सोलापूर जिल्हा प्रशासनही सतर्क झालं असून उत्तराखंड प्रशासनाशी समन्वय साधून मदतकार्य राबवलं जात आहे. खासदार शिंदेंच्या तत्परतेमुळे संपूर्ण यंत्रणा तातडीने कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळालं.